मी प्राध्यापक खानापुरे. मी आता सोलापूर जिल्ह्यातून जिथं आपले उपोषण चालू आहे त्या ठिकाणावरून लाईव्ह तुमच्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, आज मी सोलापूरला भेट दिलेला आहे. तर त्या महाराष्ट्रातील जे 70 लाख कोळी समाज आहे, त्या कोळी समाजाचे अनेक वर्षापासूनची जे प्रॉब्लेम आहे, समस्या आहे, ती समस्या एकदा कायमस्वरूपी सुटण्यासाठी आपले एक प्रतिनिधी म्हणून महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी यांचे प्रतिनिधी म्हणून एकूण 5 योद्धे सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 7 वर्षापासून ते उपोषण, 7 दिवसापासून ते उपोषण करतायत. तर त्यांची तब्येत आता अतिशय वीक झालेलं आहे. त्यांचे शुगर लेवल, त्यांची बीपी हे सगळं फ्लक्च्युएट होतोय. मेडिकल रिपोर्ट सांगतायत की ते रिस्क झोनमध्ये चाललेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथून आव्हान करतोय की उद्या सुट्टी आहे, उद्या गांधी जयंती आहे, सुट्टी आहे. तर ज्या समाज बांधवांना इकडे येता येईल त्यांनी ताबडतोब उद्या इथं यायचं आहे, उपोषण ठिकाणी यायचं आहे, हजारोंच्या संख्येने इथं उपस्थित राहायचं आहे. कारण आज 7वा दिवस असताना सुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. शासनाला आपले उपोषण आंदोलन जरा सुद्धा त्यांना महत्वाचं वाटत नाहीये, म्हणून ते कुणी आलेलं नाहीये. म्हणून आपली तीव्रता दाखवण्यासाठी आपल्याला तिथं प्रचंड गर्दी जमवणे, शासनावरती दबाव निर्माण करणे हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून सगळे कर्मचारी या संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी सोलापूरला यायचं आहे. रातोरात्र निघा, सकाळी इथं पोहोचा, जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्हाला गर्दी करायचं आहे. आणि ज्या लोकांना येणं शक्य नाही तर अशा लोकांनी आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी, आपापल्या गावाच्या ठिकाणी, आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला जे शक्य आहे ते आंदोलन करा. ज्यांना रास्ता रोका करता येईल त्यांनी रास्ता रोका करा, ज्यांना टायर पेटवणे करता येईल ते टायर पेटवणे, ज्यांना एका ठिकाणी येऊन शासनाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करता येईल तुम्ही घोषणाबाजी करा. अशा पद्धतीने वेगवेगळे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये हे झालं पाहिजे. आणि उद्या मीडिया आपली दखल घेतली पाहिजे आणि त्या मीडियाचा आवाज ह्या शासनाच्या कानी घुमलं पाहिजे आणि शासन आपल्यापर्यंत पळत यायला पाहिजे. ह्याची व्यवस्था कोळी समाज म्हणून तुम्हाला ती करायचं आहे. धन्यवाद.